शुभ सकाळ माझ्या सर्व गोड ताईंना, मैत्रिणींना आणि दादांना. आजच्या दिवसाची सुरुवात मी तुम्हाला माझ्या देवाऱ्यापासून करत आहे. श्री देवपूजा करत आहे बघा. त्याला थोडा वेळ लागतो, पण मूल माझं देवपूजा करतं. त्याला देवपूजेला थोडी मदत केली आणि मी इकडे कपडे वगैरे धुवून घेतली. आजची थोडक्यात रांगोळी पण मी रांगोळी काढत असताना मैत्रिणींनो, पूर्ण पांढरी रांगोळी कधीही काढायचं नाही.
दारात दाखवते.
थोडासा कलर, म्हणजे जी कलरची रांगोळी असते ती थोडीशी त्याच्यावर घालायची, त्यामुळे आपली रांगोळी पण उठावदार दिसते. आणि अशी पांढरी रांगोळी दारात असू नये असं म्हणतात. आपण हळदी कुंकू टाकतो, पण हळदी कुंकू टाकायचं नसतं. फक्त आपले जे स्वस्तिक, ओम, श्रीराम असं वगैरे आपण लिहितो, म्हणजे जे शुभचिन्ह असतात त्यांच्यावर फक्त हळदी कुंकू आपल्याला वाहायचं असतं. मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने व्हॉइस देत आहे, कारण मी माझ्या लक्षात नाही आलं की मी बोलत असताना आजूबाजूला टीव्हीवर वगैरे गाणी चालू होती आणि त्या गाण्यांचा आवाज यामध्ये येत होता, त्यामुळे व्हिडिओमध्ये येत असल्यामुळे कॉपीराईट येणार, त्यामुळे मग मी आवाज व्हिडिओचा बंद केला. मागचे दोन व्हिडिओ मैत्रिणींनो मी तुम्हाला हळदी कुंकवासाठी उपयोगी येतील असे उखाणे टाकलेले आहेत. कोल्हापूर आई अंबाबाईवरून एक उखाणा टाकलेला आहे आणि आमच्या पूर्ण कोल्हापूर भागचा एक उखाणा टाकलेला आहे. आज आमच्या इकडे याला सोयाबीन किंवा न्यूट्रीला असं म्हणतात.
सोयाबीनची भाजी केलेली आहे.
तुमच्या इकडे काय म्हणतात ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. सर्व काही घरातलं आवरून मी दुकानात आलेले आहे आणि कॅनव्हास लावून गळा कसा तयार करतात बघा, हे थोडक्यात मी तुम्हाला दाखवत आहे. मी दाखवत होते तोपर्यंत कस्टमर आल्यामुळे दाखवणं तिथंच थांबलं आलेलं आहे.
तोपर्यंत श्री शाळेला जाण्यासाठी
शुभ सकाळ मावशांनो, कशा आहात? मी चाललोय आता शाळेला. शाळेची वेळ झाली आता. Bye bye.
Shri शाळेला गेला. आता आपण आपल्या कामाला लागूया.
देवऋषी यज्ञ रक्षिता दधी.
उसळले भाविक भक्ता फुलले गोंधळ.
त्यानंतर ही क्लिप संध्याकाळची आहे. दुपारच्या वेळेत आम्ही आमच्या गावी गेलेलो. आमच्या गावातील ग्रामदैवत लक्ष्मी महालक्ष्मीचं मंदिर आहे. ते मी मंदिर तुम्हाला दाखवत आहे. खूप जुनं मंदिर आहे मैत्रिणींनो, बांधकाम बघू शकता. आत्ता थोडंसं त्याचं रूपकाम त्यांनी चालू केलेलं आहे. आणि मंदिरामध्ये पहिली ते दहावी शाळा आहे, पण कन्नड शाळा आहे. कर्नाटकामध्ये मैत्रिणींनो मंदिर वगैरे खूप छान बघायला असतात. या देवीची दसऱ्यामध्ये यात्रा असते. ज्यावेळी आपले घरातले देव बसतात त्याच्या आधी या देवीची खूप मोठी यात्रा असते. मागच्या व्हिडिओमध्ये, एक दोन व्हिडिओमध्ये मी यात्रासुद्धा थोडक्यात तुम्हाला दाखवलेली आहे. खूप समाधान आणि शांत वाटतं मैत्रिणींनो इथे या मंदिरात आल्यावर. कधी पण आम्ही गावी जाऊ, खरं मंदिरात गेल्याशिवाय येत नाही. मंदिरात जाऊन एक अर्धा तास बसून मगच आम्ही घरी येतो. मैत्रिणींनो, व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलवर टिकून राहा. उन्हाळा खूप वाढलेला आहे बघा मैत्रिणींनो, तुमच्या इकडे पण असाच उन्हाळा आहे का? आता अजून 2-3 महिने उन्हाळा असल्यामुळे पाण्याची खूप मोठी चणचण भासणार आहे. त्यामुळे पाणी सर्वांनी जपून वापरावं. माझी सगळ्या ताईंना मैत्रिणींना एकच विनंती आहे की जास्तीत जास्त झाडे लावा आणि झाडे जगवा. जी वृक्षतोड होत आहे ती आपल्याला थांबवली पाहिजे, नाहीतर मग असंच जर ऊन तापायला लागलं तर आपल्याला पिण्यासाठी नाही कशासाठीच पाणी मिळणार नाही.